नगर मनमाड मार्गावर राहुरी सुतगिरणी नजीक असलेल्या साई शिवराम पेट्रोल पंपाजवळ झालेल्या अपघातात दुचाकीस्वार ठार झाल्याची घटना आज शुक्रवारी सकाळी 8:30 वाजता घडली आहे. नगर मनमाड रस्ता हा अक्षरशः मृत्यूचा सापळा बनलाय. रस्त्याचे अत्यंत धीम्या गतीनं व निकृष्ट पद्धतीनं काम सुरू आहे. ठिकठिकाणी रस्त्याचे काम सुरू असल्यानं एकेरी वाहतूक आहे. त्यामुळे अपघाताच्या घटना सातत्यानं होत आहे. राहुरी कृषी विद्यापीठ परिसरात फ्रूट विक्रीचा व्यवसाय करत असलेला अस्लम बशीर सय्यद हा 31 वर्ष तरुण राहुरी शहरातील तनपुरेवाडी रोड येथील रहिवासी असून गेल्या काही दिवसांपासून तो कुटुंबासोबत तनपुरे साखर कारखान्याच्या कॉलनीत राहावयास होता. आज सकाळी राहुरी फॅक्टरीकडून विद्यापीठाला दुचाकीवरून निघाला. मात्र काही कामानिमित्त राहुरी फॅक्टरीकडे माघारी परतला असताना शिवराम पेट्रोल पंपाजवळ अज्ञात वाहनाच्या धडकेत मृत्यू झालाय. घटनास्थळी रुग्णवाहिका चालक रवी देवगिरे व स्थानिक नागरिकांनी धाव घेऊन मदत कार्य करून राहुरी फॅक्टरीतील सूर्या हॉस्पिटल येथे प्राथमिक उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र त्यानंतर राहुरी येथील सरकारी रुग्णालयाच्या वैद्यकीय सूत्रांनी अस्लम सय्यद यास मृत म्हणून घोषित केलं. मयत अस्लम याच्या मागे आई, वडील, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, दोन भाऊ बहीण असा मोठा परिवार आहे. या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.